आज काय ते फैसला करतो बरं.
ए दिदीची आई, हे जाबाईन हे पोरगी कशामुळे आली इकडून?
मामा मामी, तुम्ही तर म्हणलातात ना मला की मग आमच्या पोरीला शिकवावं लागेल पुढं म्हणून. एवढं शिकविलं, काय उपयोग झाला? तिला काहीच येत नाही.
अहो जावाय, आमची पोरगी तर लय हुशार आहे.
असं तर कधी होऊ शकत नाही. माझ्यासमोर एखादा तिला प्रश्न विचारा.
सांग बरं, I will tell you later म्हणजे काय?
मी नंतर सांगते.
बघितलं का?
अगं हाडुळी, काय आहे ते आत्ताच सांग. तुला एवढा खर्च उगाच केलाय का?
तुझं आत्ताच बुटलाने तोंड फोडील आणि काय आहे ते आत्ताच सांग मला.
आज काय ते फैसला करतो बरं.
ए दिदीची आई, हे जाबाईन.